आपण जन्माला आल्यानंतर सर्वात पहिली गोष्ट आपल्या मुखात जाते ती म्हणजे आईचं दूध. सगळ्यात पहिलं प्रोटीन जे आपल्याला खऱ्या अर्थाने बळ देतं, आपली हाडं मजबूत करतं, आपले स्नायू शक्तिशाली करतं.
भीम की शक्ती धूम मचाए.
हे गाण्याची ताकद इथूनच मिळते. त्यानंतर रगड रगड आजीची मसाज सुरू होते. पण आईचं दूधच आपलं बोर्नव्हिटा असतं. पण जरा विचार करा की अशी कित्येक नवजात बाळं असतील ज्यांना काही कारणास्तव आईचं दूध मिळत नाही. आई आजारी असू शकते किंवा आई नसूच शकते. अशा वेळी काही Milk Mother असतात ज्या या बाळांसाठी पुढे येतात. अशीच एक Milk Mother अमेरिकेत आहे जिने तब्बल साडेतीन लाख बाळांना दूध पाजलंय. चला तर जाणून घेऊया ही Milk Mother नक्की आहे तरी कोण. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अमेरिका तसं अनेक कारणांसाठी आणि रेकॉर्डसाठी प्रसिद्ध आहे, पण अमेरिकेतल्याच एका स्त्रीने एक असा Record केलाय जिची प्रशंसा संपूर्ण जग करते. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये राहणाऱ्या Alice Ogletreeने स्तनाचं दूध दान करून एक रेकॉर्डच केलाय. सुरुवातीला त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांच्याकडे स्तनांच्या दुधाची इतकी क्षमता आहे. पण दोन हजार दहा साली त्यांच्या काईल नावाच्या मुलाचा जन्म झाला. यानंतर त्यांना कळलं की माझ्याकडे स्तनाच्या दुधाची क्षमता जास्त आहे. यानंतर त्यांनी दूध दान करायला सुरुवात केली. तसं तर ब्लड डोनेशन, ऑर्गन डोनेशन आणि असे कित्येक डोनेशन इतरांचा जीव वाचवण्यासाठी केले जातात. त्यातच फिडिंग मिल्क डोनेशन करून ॲलिस यांनी लाखो नवजात मुलांचा जीव वाचवलाय. पहिल्या मुलाचा जन्म झाल्यानंतर त्यांना एका नर्सने हा सल्ला दिला की तुम्ही मिल्क डोनेशन करायला सुरुवात करा, कारण त्यांच्या स्तनांमध्ये इतरांच्या तुलनेत जास्त प्रमाणात दुधाची क्षमता होती. त्यामुळे त्यांनी दूध दान करण्याचा निर्णय घेतला. सर्वात पहिला Record त्यांनी दोन हजार चौदा साली केला, जेव्हा वर्षभरातच त्यांनी पंधराशे लिटर दूध दान केलं होतं. यावेळी त्यांची Guinness बुकात नोंद झाली होती. काईलच्या जन्मानंतर ॲलिस यांनी आणखी दोन मुलांना जन्म दिला आणि स्वतःच्या मुलांना दूध पाजत त्यांनी इतरांच्या मुलांनाही दूध द्यायला सुरुवात केली. याचा सर्वाधिक फायदा गरजू नवजात शिशूंना झाला. विशेष म्हणजे आतापर्यंत त्यांनी तब्बल साडेतीन लाख मुलांना दूध पाजलंय. सध्या त्यांचं वय छत्तीस वर्ष आहे आणि आपल्या एका सरोगेट मुलासह ते चार मुलांच्या आई आहेत. पण प्रत्यक्षात पाहायचं झालं तर त्या साडेतीन लाख मुलांच्या आई आहेत ज्यांच्यापर्यंत त्यांचं दूध पोचतंय. आतापर्यंत त्यांनी जवळजवळ सत्तावीसशे लिटर इतकं दूध दान केलंय. नुकतंच ऑस्ट्रेलियाच्या एका जेम्स हॅरिसन नावाच्या दानशूर व्यक्तीचं निधन झालं. त्यांनी केलेल्या ब्लड आणि प्लाझ्मा डोनेशनमुळे तब्बल पंचवीस लाख लहान मुलांचा जीव वाचला. Man with the golden arm अशी त्यांची ओळख होती. एकोणीसशे चौपन्न ते दोन हजार अठरा पर्यंत सतत ते रक्तदान करत राहिले. त्यामुळे Alice Ogletree असो वा जेम्स हॅरिसन असो, अशी दानधर्म करणारी माणसं समाजात असतील तरच माणुसकी जिवंत राहील, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.